पर्यंत दुसऱ्यांच्या लग्नात आणि engagement ला जेवून स्वतःच्या ह्याच्यात जेवतो ना.
आणि कसं वाटतंय सगळं?
तिथे ताट घ्यायला उभं होतो, नंतर कळलं की आपल्याला आणून देणार.
<laughs> आणून देणार आहे. Happy realisation. नमस्कार मित्रांनो, परत आलो एक नवीन ब्लॉग घेऊन आणि आजचा ब्लॉग असणार आहे खास. लास्ट ब्लॉगमध्ये बोललेलो की लवकरच नवीन नवीन ब्लॉग येतील, पण काय इनकन्सिस्टन्सी पाळली आहे मी. <laughs> लोक कन्सिस्टन्सी पाळतात, मी इनकन्सिस्टन्सी पाळली. पण आजचा दिवस खास आहे. आज आहे सतरा मे आणि आपल्या मित्राचा साखरपुडा आहे. तर मी त्याला बोललो आहे की मी त्याच्या साखरपुड्याला व्लॉग करणार आहे. तर स्टार्ट टू एंड. आता मी चाललो त्याच्याचकडे, पण आता तो कुठे गेला आहे ना तिकडे पहिला आपण जाऊया आणि तिकडनं मग आपण त्याच्या घरी जायचं, काहीतरी काम आहे, छोटं मोठं काम आहे ते करूया. त्याच्यानंतर मग संध्याकाळी साखरपुडा आहे. मग पहिला आपण आता त्याला भेटतो. मी जाणार आहे अंकिताच्या घरी आणि पहिला काम करणार आहे. तसं काहीतरी मिक्सअप आहे सगळं, पण आता पहिला आपण त्याला जाऊन भेटूया आणि त्याला भेटल्यानंतर बघूया तो काय करतोय.
पर्यंत परत हे होईल.
अरे
व्लॉग आहे काय? अरे तुझ्या नवरा नाही अजून, लग्न नंतर आहे.
हो, नवरा मुलगा. अरे तू नवराच आहे, engagement मधला पण नवरा मुलगाच असतो.
कसं आहे, माझं फर्स्ट टाइम आहे ना म्हणून.
वा, हा याच्या चेहऱ्याचा ग्लो बघा, ग्लो बघा.
तो दुसरा नवरा मुलगा पण दाखव भाई.
दुसरा नवरा मुलगा बिझी आहे, शॉपिंगला गेलाय. कसं कसं वाटतंय तुला? हा कसं वाटतंय कसं?
हा
हा
अं, अजून तर काय एवढं हे नाही वाटत नाही, म्हणजे
आता संध्याकाळी थोडं वाटेल.
आता संध्याकाळी कळेल, संध्याकाळी कळेल.
स्टेजवर तू असा पाय ठेवला ना की जरा थोडं असं वाटेल.
थोडं हे होईल. एक तर मला स्टेज फिअर आहे.
स्टेज फिअर आहे, स्टेज फिअर.
बाहेर गेल्यावरती सगळं मॉइश्चर लागणार. तर तू येशील ना कुर्ता घालशील आणि जॅकेट तुझं
किती वाजता?
सव्वा चारला, आणि मग आपण पाच वाजता घरी येतो परत. हे बॉक्स नको माझ्या घरात हे होते.
आहे नवरी मुलगी, नवरी मुलगी आली सामान घेऊन जायला. बघा तिथं आटापिटा बघा, आटापिटा.
आटापिटा बघा आणि माझं तोंड पण बघा चिकट.
आता ती जाऊन असा मेकअप करणार ना बाबा, असा मेकअप करणार आहे ना, डायरेक्ट दुसरी मुलगी दिसणार तुम्हाला, एकदम दुसरी मुलगी तयार होणार आहे.
हा हा नावं ठेवली तर बघाच. हा बॉक्स नाही नेते, एकातच नेते.
एक बॅग में सब भरलेले आहे.
अभी ये इधर से जाएगी हॉल पे, हम करेंगे इधर दूसरा काम.
करेंगे इधर. तू काय व्लॉग बनवतोयस काय?
मी बोललेलो याला, मी पहिला व्लॉग बनवणार,
नको यार, मला सांग तरी थोडं हे करते, परत कर.
कारण की तुमचा व्हिडिओ यायला कधी टाइम, व्हिडिओ सांगितलंय तू? हा, मग तो यायला बराच टाइम आहे, त्याच्या आधी तुम्ही मजा बघा.
सांगितलंय तो. नाही नाही, तो लगेच येणार, लगेच येणार, लगेच येणार.
हा, पण तो तो प्रोफेशनल व्हिडिओ असणार ग, असा व्हिडिओ नसणार ना.
मी फोल्ड करून देते. हे असं काही करून टाकू नका.
अरे एवढा फोनची स्पेस मी काल मेहनत करून कमी केली, त्याच्या कशासाठी? व्हिडिओ काढायसाठी.
हो हो. ते तिथे येशील ना तू?
आम्ही आलोय Sanketच्या घरी आणि तिकडे आम्ही भरणार आहे पेढे.
काय करायचं
तोपर्यंत ही जाईल, ही जाणार आहे पहिला हॉलवर, तिचा मेकअप वगैरे आहे आणि Sanket नंतर जाणार आहे.
जे तो बोलत होता ना की आपण बाहेर गार्डनला जाऊन फोटो काढूया करून, तर जिजू बोलताय तुम्ही चार पाच चार वाजता उठून त्या लोधा गार्डनला जाऊन पाच वाजेपर्यंत येणं शक्य नाहीये आणि जेवढं बाहेर जाल तेवढं तुझ्या मेकअपचं पण वाट लागेल.
तोपर्यंत आम्ही इथे पेढे भरून घेऊ. पेढे भरून झाल्यानंतर मी जाणार आहे अंकिताकडे, तिकडे जेवणार, जेवून परत येणार आणि डायरेक्ट हॉलवर जाणार आहे.
त्यापेक्षा तू हॉटेलच्या रूममध्ये पण फोटो काढ किंवा हॉटेलची लॉब म्हणजे रिसेप्शनचा एरिया पण कव्हर करायला आले तिथे एसी मध्ये फोटो काढा आणि मग घरी जा, देवाच्या पाया पडा आणि मग हॉलवर या.
तर आहे थोडी धांदल आहे, पण बघूया.
हा, तिथेच पहिल्या साडीवरचे फोटो, कारण नंतर ती साडी चेंज होणार.
चल. अबे मग मानसीला यायला लागेल, मानसीला यावं लागेल हे करायला.
अरे हा व्हिडिओ व्हिडिओ काढतोय हा. हे बघ, मी तुझं आणलंय, हे बघ.
तुझं करवली कुठे आहे?
हे बघ, हे आणि
हा,
भाई माझा ग्लो तर दाखव.
हॉटेलवरती जिथे रेडी होतोय ना तिथे आमच्या
अबं सोडशील खाली.
तुझा ग्लो याच्यामध्ये दिसतोय.
दोघांचा एक फोटो काढणार आणि दुसरे फोटो हॉलवर काढणार हिरव्या साडीवरचे, कारण तो बोलला की सगळे फोटो एकाच लोकेशनला नको आहेत.
Yeah, you are right,
चालेल ना?
परत ते
because I went through that, I went through that.
हा, तू गेलायस ना?
एका
ठीक आहे.
हे भाई, त्याला काय बोल माहितीये ना?
लोकेशनला नको आहे.
हा, म्हणजे एकच बॅकग्राऊंड नाही येणार.
हा, त्याला बोल जे पहिल्या साईडचे फोटो आहेत ना ते पूर्ण वेगळेच काढायला.
हा, म्हणून ती मी रिसेप्शन पण छान आहे.
पण तिकडे लोकेशन कुठे आहे?
प्रीतम.
हा हा, मैंने चूड़ी है खनकाई, अब तो आजा तू मेरे.
चांगलं वाटतं.
हाँ, ये कर लो पहले.
बस करा, बस करा, बस.
डान्स रेडी आहे ना? डान्स रेडी आहे ना?
चला काकी, मध्ये bye, see you, see you.
<laughs> Bye, see you at hall.
तू पण ये ना ह्याच्याबरोबर, तुला तर प्रोफेशनल स्टेप पण हे पण माहिती असेल, पोजेस. तू कपडे आणलेस तुझे इकडे?
मला सगळं माहिती आहे. हा, but I will be going at Ankita house for
मग तुम्ही दोघं या ना
हा, तू पण
जेवण.
जेवायला.
जा यांच्या बरोबर.
काकी, याला जेवायला पाहिजे.
अरे जे- नहीं, जेवण तो मेरे को इधर भी है, मेरे को क्या है.
अरे पूजा, गाडीची चावी
घरी आहे. येतोयस का खाली?
घरी आहे, साहिलला पाठवतो.
साई खालीच आहे.
बघितलं बघितलं हा बघ.
साई,
मम्मी
<laughs>
साई काकी, याला जेवायला द्या.
काय आहे तुझा अवतार?
जेवायला तिकडे चाललाय बाहेर काढायला.
कोण?
मी मी
हा बघा.
बाहेर काढा कोणाकडं?
अरे पण त्याचं सांगितलंय जेवण.
कुठे ठेवू? दोनच मार.
झालेत पेढे पॅक करून, जास्त टाइम नाही लागला.
हा मला तर हेच करून घे.
आंबे खातोय.
अर्ध जेवण झालं इथे, अर्ध साखरी.
अगं हे मला गोरं वाटतंय ना मानसिक.
Look look who's there,
हा
look who's there. काम करा ताई घरी.
ताई कुठे आहे? ताई
ते पहिल्यांदा हे केलंय बघ, मॅनिक्युअर पेडिक्युअर याचे झाले आहेत सोळाशे रुपये.
हो, म्हणजे होते बत्तीसशे, तुला फिफ्टी पर्सेंट
हा,
ए तू
जे की
ऑफ आहे.
तू ए तू तुझं काय म्हणणं आहे दादाचा साखरपुडा होता ते?
पूजाने भरले, तर मला काय नाही.
दादा साखरपुडा होतोय.
घड्याळ आलं पाहिजे भाई, घड्याळ असं असा हात ठेव, असा हात
हा हा सॉरी सॉरी सॉरी
अच्छा, ओके ओके.
ठेव, घड्याळ आलं पाहिजे.
सॉरी गडा घ्या गडा घ्या.
हा, म्हणजे कानातले पण घे.
हा कानातले पण
अं, दादांचं साखर दा, दादांचा बोलते.
दादांचा नाही, दादांचा दुसऱ्या दादांचा थोड्या दिवसांनी आहे.
दादांचा नाही. हा
दादाचा साखरपुडा होतोय. होतोय आता काय होतोय, जाऊन त्याचं काय.
बात तो सही है।
हे ह्याचा ह्याचा काय करणार आहे रे आपण?
येतो बोलला तुला. शी, हे काढ
ते
रोज
ना.
रे रिंग घालताना टाकायचंय.
पॅटल्स
हे साईडला कर. तूच टाक ना तुझ्यावरती अशी घालता घालता.
रिंग घालताना काय? हा रोज पॅटल्सचा कार्यक्रम आम्ही पण केलेला, पण आमचा फ्लॉप गेलाय.
हे गावठी रोज पेटलचं
हो.
तुझा तुझा जाणार की नाही?
काय जाणार
माझा फ्लॉप गेला आहे.
का?
हे मी पण दिलेले, पण त्या लोकांनी उडवलेच नाही टाईमवर ना.
अरे माझा
माझे पार्टी पण फुटले टाईमवर. तुला पण माहिती आहे ना, पार्टी पण नाही फुटले.
हो, कुठलाच नव्हता.
हा दुसरं पण काम झालंय. हे हे ह्याचे चोचले,
हे हे टाका आणि ते बॉबीवर टाका.
<laughs> हे काटे आहेत, हे काटे.
का ते बॉबीवर टाका.
पूजा ताईच्या हे बघ.
आता मी इकडनं जातो अंकिताकडे आणि अंकिताकडे पहिला जेवतो आणि त्याच्यानंतर आपला जो मेन कार्यक्रम आहे साखरपुड्याचा, त्याच्यासाठी कपडे करून वगैरे मस्त येतो.
हा हा कर.
कपडे मी कॅरी केले पाहिजेत.
नाही, मी अ, दादाकडे आहे. दादा बोलला मला आता.
इकडनं जाणार अंकिताकडे, जेवणार मस्तपैकी, नंतर आराम करून मस्त कपडे घालून येणार engagement ला. ह्याच्या घरी जाणार आहे, घरून आम्ही मग एका एकत्र निघणार आहे हॉलवर जायला.
हा हा पाठव. मेकअप वाली आली काय?
तर बघूया आता कसं साखरपुड्याचा तयारी तर झालेली आहे. आता चाललो आहे खालती, म्हणजे मी चाललो आहे बायका आला आणि हा चाललाय सामान आणायला.
नाही सामानच आणते आधी.
अजून सामानच आणतोय. नवरा मुलगा सतत काम करतोय. असंच असते साखरपुड्याच्या दिवशी, असंच असते. बाकीची माणसं असतात घरी, येतात संध्याकाळी साखरपुड्याला मजा मारतात. नव नवरा मुलगा नवरा मुलगी.
साखरपुड्याला पण मला वाटतं पाकिट चालू केलं पाहिजे.
हा मला जरा वाटतंय पैशाचा पाकिट केलं पाहिजे.
पैशाचं पाकिट करून.
जे लोक येत नाही त्यांनी पैसे द्या ना, म्हणजे कसं आमचा खर्च वाचतो.
पैशाचं पाकिट तुला काय वाटतं साखरपुड्याला पण
तुला काय वाटते, पैशाचं पाकिट चालू केलं पाहिजे?
पैशाची पाकडे सगळी मला द्या.
नाही नाही, पण साखरपुड्याला पैशाचं पाकिट चालू केलं पाहिजे.
नाही बाबा, चल रे, एकच फुकटा भेटतो समारंभ.
नाही, अडीचशे तरी टाका, अडीचशे.
अरे अडीचशे टाका रे प्लेटचे पैसे.
चल फुकटा.
अरे जेवणाच्या प्लेटचे पैसे फुकट जातात, माणूस आला नाही तर.
एक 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 तरी फुकटा समारंभ पाहिजे.
हा म्हणजे जेवढी प्लेट आहे तेवढं तर टाका.
अरे तुझा एकदा होणार, तुला एकदाच भेटेल, पण तू दहा लोकांच्या ह्याला जाणार, मग तुला दहा लोकांच्या भरायला लागतील.
अरे मी नवीन चालू करतोय की जे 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 माझ्या साखरपुड्याला येतात त्यांनी प्लीज या ब्लॉग बघून साकार.
हा हा चालू करताय. साखरपुड्याला जे येत नाहीत ना त्यांनी माझा माझा आणि Sanket दोघांचा गुगल पे देतोय.
हा, मग येशील ना नंतर?
जे इच्छुक आहेत आणि येऊ शकत नाही त्यांनी अडीचशे रुपये करा ट्रान्सफर.
हे तू कुठे झाले दादा?
हे मी चाललोय बाबा घरी.
हा,
बघा कसा नवरा मुलाला कामं करायला लागतात. ए, लग्नाला तर सगळे येतात, नवरा मुलाला कामं करायला लागतात. असंच असते बाई, ज्याचं लग्न असते ना त्यांनीच काम करायला लागते. आता बाहेर नारळ वगैरे घ्यायला, नारळ घेऊ, ह्याला घरी सोडणार मी आणि नंतर जातोय. आणि तिथे तिथे वाट बघतोय जेवायसाठी. तर पटकन इकडनं जाईल आणि जेवेल आणि लगेच कपडे करून परत येणार आहे इकडेच घरी. मग घरातून आम्ही निघू डायरेक्ट हॉलवर. तर जेवण तर झालं, म्हणजे लेट झालेलं जेवायला म्हणून पटकन जेवून घेतलं. काय त्याच्यामध्ये दाखवण्यासारखं नव्हतं. पण आता आम्ही कपडे घ्यायला आलेलो, कारण की जे कपडे संध्याकाळी घालायचे इस्त्रीला दिलेले, आता ते कपडे इस्त्री करू.
हा हसबंड आहे.
हां, तर आता आम्ही इकडनं चाललो. मी पहिला निघणार आहे, अंकिता नंतर येणार आहे मम्मीबरोबर.
संकेतचा लग्नाचा व्लॉग,
तर Sanket च्या लग्नाचा व्लॉग बोलल्याप्रमाणे, ए Sanket चा engagement चा व्लॉग.
त्याच्या engagement चा व्लॉग. शी अस बिफोर तयारी आणि प्लीज वेट आफ्टर तयारी.
लग्नाला लग्नाची तयारी बाकी आहे अजून. काय बोलते?
अस बिफोर तयारी. आपण घाणेरडे दिसतोय ना आता.
हा, ते आमचं तर वेगळंच चालू आहे, मेन तर ते लोक आहेत. तर आता आम्ही जाऊ.
साखरपुडे ह्यांच्या आणि कपड्यांचं टेन्शन आम्हाला, कोणतं घालायचं.
आहे टेन्शन तर आहे, पण बघू. आता पहिला जातो, चेंज करतो आणि मग परत भेटतो तुम्हाला. मी आता झालो आहे तयार आणि आता वाजलेले आहेत पाच. तर मी जाणार आहे आता डिरेक्टली Sanket च्या घरी, कारण की बॅग ठेवायची आहे त्याच्या घरी जाणार, बॅग ठेवणार आणि आम्ही एकत्र हॉलवर जाणार आहे. Sanket फोन तर उचलत नाही, पण बघूया आता बहुतेक घरी झाला असेल तर मी त्याला आता कॉल करतो, नाही तर डायरेक्टली घरीच जातो. आणि अंकिता येणार आहे तिकडनं डायरेक्ट सहा वाजता हॉलवर येणार आहे, ती मम्मीबरोबर येणार आहे नंतर. तर आता आपण डिरेक्टली जाऊया Sanket च्या घरी आणि नंतर डायरेक्टली जाऊया हॉलवर आणि बघूया कसा होता साखरपुडा. मी आलो आहे हॉलवर आणि Sanket च्या घरी गेलेलो मी, पण तिकडनं सगळी धावपळ झाली, सामान वगैरे घेऊन जायची. तर आता मी तुम्हाला दाखवतो आपला हॉल. पोचलोच आहे मी, हॉल बघा, नंतर आपलं engagement स्टार्ट होणार.
माझ्यापेक्षा माझ्यापेक्षा ही वाटते, हे दाखवा.
हो नवरी, ही बघा नवरी, हा ही बघा नवरी.
चुप रे.
हा
अरे नवरी मुलीपेक्षा हीच बहीणच बरी ना.
मग ननदबाई काय ऐकत नाही.
तुझा एक खिशात हात टाक.
हे बघा, असं असते लग्नानंतर, हे असं असते.
याला आतमध्ये आहे.
काय नव
इथे माझ्यापेक्षा जास्त मेकअप लावून लोक आले आहेत.
या बाई, असे म्हणजे असं वाटतंय ना, हा नवरदेव बोलतोय सायडर धरलाय आणि बाकी सगळे मेन चालू आहेत.
मी असं वाटतं माझाच प्रोग्राम नाही. माझ्या घरचे जरा जास्तच मेकअप लावून आहेत.
हा, सगळे एक्सायटेड आहे, सगळे मेकअप करून आले. इकडे घरी कोण नाही आला, सामान उचलायला, सामान उचलायला घरी आम्ही जातोय.
सामान आम्हीच आणतोय.
आता याच्या पुढे सगळे माणसं येतील, माणसं आली की आम्ही स्टार्ट करणार आहे प्रोग्रामला.
त्या साईडला मुलीवाल्यांचाच ऑफिस, मुलीवाल्यांचाच ऑफिस.
परत थांबा आणि याच्यानंतरचा ब्लॉग एन्जॉय करा.
ते नाही.
लेट कमर, तू मेकअप करणार
तिला तिला शोधतोय मी ऍक्च्युली.
अबे पावणे सहाला आली भाई.
होती ना? मेकअप करणार होतीस ना तू?
करते ना नंतर, नंतर नंतरच्या लुकला.
अरे जा रे, याला ढाचे देते नुसती.
Pooja Rahate तसेच श्री श्री बाळकृष्ण कनागळ आणि माधवी कनागळ यांचा कनिष्ठ पुत्र Sanket कनागळ यांचा साक्षीगण सोहळा अर्थात साखरपुडा योजला आहे.
तिथे शब्द दिसतोय.
तू अंगठी घालायच्या अगोदर लेफ्ट हँड मध्ये. हा. महारुद्रदेवताभ्यो नमः. त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनं तत् श्री अर्पणमस्तु.
एवढा आलोय मेहनतीने, तू कपडे घालून आला तेच मग.
अरे टोपी काढ.
सांगते टोपी काढ तर.
काय बोलू आता बाबा, पार्टी चार झाली आहे.
भाई रिंग घातली आहे, रिंग घातली आहे.
त्यात हा भटजी एवढा सिरियस आहे.
भड भटजीला आम्हाला आम्हाला असं वाटतंय आम्हाला असं वाटतंय भटजीला कुठेतरी अपॉइंटमेंट आहे आणि ते पुन्हा उरकतात आहे सगळा फास्ट फॉरवर्ड मध्ये.
हा उजवा डावा करताय.
पण engagement झाली आहे. आता परत एक राऊंड होणार आहे रिंग घालायचा, तर त्याच्यामध्ये प्रॉपरली रिंग घालूया. तो तेव्हा हा हसला पाहिजे. हसला नाही भाई, हसला नाही अजून, हसला नाही पुन्हा व्लॉग मध्ये हसला नाही.
काय हसतोय, हसायची ट्राय करतोय. हसायची, हसने का कितना ट्राय करतोय, वो निकलता ही नहीं है.
अरे इसको सीखा जरा हसने के लिए.
दुखेगा दुखेगा ज्यादा रात को दुखेगा.
देख ऐसे हस रहा.
थोड़ा और और थोड़ा, हाँ, बस एक नंबर.
भाई आता थोडा वेळात हसणार आहे, तर बघूया रिंग घालताना हसतो काय. साहिल आवाज दे नाही, साहिल आवाज दे लवकर दे. बघ ना त्याला समजव तिला. तू कर कर.
डान्स लय ऑकवर्ड होईल, शॉर्ट पण ऑकवर्ड असेल तू.
आता बॉबीचा नंबर आहे.
तुझा मित्राचा झालाय साखरपुडा आता, आता काय वाटतंय तुला?
तुला काय बोलायचंय का?
तू दाढी करून राहा पुढच्या संडेला. बोल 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 बोल.
आता माझं आता माझं पण आहे पुढच्या हप्त्यात. पुढच्या पुढच्या
तुझं कधी आहे?
इथे बघून बोल, इथे
पंचवीस तारखेला.
बायको बायको.
इथे इथे बायको.
मी बायको इथे फोनवर बोलते. हा ही आली आहे,
आली
हे काय याचं
आली आली
आली घेऊन आलोय, घेऊन आलोय,
ह्याच्या कार्यक्रमाला नाचायचंय का
शॉपिंगला नाही गेले.
घेऊन आलोय.
नाही?
हा
नाचायचंय का नाही? काय बोलत नाहीये.
मग साहिल तुला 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 काय वाटतंय?
कपल डान्स आहे यांचा, कपल डान्स आहे पुढच्या.
तुझ्याबरोबर सगळ्या फिरत होता Sanket एवढे एवढे वर्ष,
हा,
आणि आता घरी
आता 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 परमिशन घ्यावीच लागणार.
आता आता काय, आता विचार परमिशन घेऊन जावे लागणार घरी.
तुझं काय म्हणणं आहे?
काय नाही,
बोल बोल बोल. अरे बोलायचं तेवढं बोल.
काय नाही, राम दे. कॉंग्रॅच्युलेशन भावाला भरपूर.
सरप्राईज डान्स आहे.
नाही सरप्राईज डान्स डिसअपॉइंट करतात तुम्ही यार.
हे तुझा पन्नास सेकंड वाला डान्स कधी आहे?
ए
कुणाल इकडे ये, कुणाल.
ए हा ते असं फिरवायचं तुला. हे
काय म्हणतो?
हे लोक बोलतात हसतात नाही, मी ट्राय तर करतोय आता, त्याच्यापेक्षा मी
हे याला गोल फिरवायला शिकव.
पण तुला नाचवावं लागणार तिचा हात फिरव असं.
वेगळा हसू.
हा हा तो पन्नास सेकंड वाला करावं लागतं ते असं.
हो, तेवढं करावं लागतं.
अरे भाई गोल फिरवायला लागतंय.
आमच्या अरे आमच्या वेळी ट्रेंड नव्हता तेव्हा, आता ट्रेंड वाढलाय.
ते तुमच्या म्हणजे का जास्त टाइम नाही झाला.
ते एक एक वर्षाने ट्रेंड चेंज होत राहतो.
हे हा एक्सपिरियन्स माणूस, एक्सपिरियन्स माणूस आहे.
माझा माझा डान्स हळदीला आहे, डायरेक्ट हळदीला.
सहा वर्ष लग्न, सहा वर्ष, सहा वर्ष भाई.
सहा वर्ष झाली ना, बस झालं. खूप छान वाटतं, खूप खूप बरं वाटतं.
कुठे प्रिया? कुठे प्रिया?
आता तुम्हाला अनुभव येतील.
ऐकत नाही.
हा, ती ऐकतच नाही, असं वाटतं तिचाच साखरपुडा आहे.
<laughs> मग कोणाच्या? मला दीड दीड. अरे तू हा दीड.
स्वतःचा विसरला साखरपुडा. हा आता
तुझा काय बाई, तुझा अजून बाकी आहे. आता संडेला साखरपुडा येईल ना, तेव्हा तुला कळेल.
संडेला साखरपुडा आहे. वा, मग तुला कुठच्या पाकळ्या लागतील, गुलाबाच्या की झेंडूच्या?
हे ह्याचा नाही, ह्याला बंबूजा लागतील.
Aloe vera.
Cactus
cactus.
झाला का?
नाही, कनेक्टच नाही होत त्याच्या आपण.
जोरदार टाळ्यांनी प्रोत्साहन द्यावे त्यांना.
अशा गोड गोजिरीला साजिरा पाहिजे, अशा गोड गोजिरीला साजिरा पाहिजे, अशा गोड गोजिरीला साजिरा पाहिजे. हिला मॅचिंग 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 नवरा पाहिजे, हिला मॅचिंग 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 नवरा पाहिजे. जरा केअरिंग पाहिजे, जरा डेअरिंग पाहिजे, जरा केअरिंग पाहिजे, जरा डेअरिंग पाहिजे. हिला मॅचिंग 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 नवरा पाहिजे, तिला मॅचिंग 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 नवरा पाहिजे.
सर्व सर्व पाहुणे मंडळींचं खूप खूप आभार. सगळ्यांसाठी जेवणाची उत्तम सोय केलेली आहे. वरील मजल्यावरती जेवणाची वेळ पण चालू झालेली आहे. सर्वांनी जेवण घ्यावे आणि जेवल्याशिवाय कोणीही जाऊ नये हीच विनंती.
अशा गोड गोजिरीला साजिरा पाहिजे, अशा गोड गोजिरीला साजिरा पाहिजे, अशा गोड गोजिरीला साजिरा पाहिजे. तिला मॅचिंग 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 नवरा पाहिजे, तिला मॅचिंग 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 नवरा पाहिजे. जरा केअरिंग पाहिजे, जरा डेअरिंग पाहिजे, जरा केअरिंग पाहिजे, जरा डेअरिंग पाहिजे. तिला मॅचिंग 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 नवरा पाहिजे, तिला मॅचिंग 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 नवरा पाहिजे.
ते मला तर वाटतं टेबल दिला पाहिजे.
कुठला टेबल?
छोटासा स्टूल.
स्टूल.
छोटा.
आहे आहे, जमते जमते.
जमते जमते.
जमते त्याला, जमते.
जमते. हा.
अरे ग- हा बघ, हा आगरी कोळी वाटतोय एवढा सोनं घालून.
कसं वाटतंय तुला?
हा,
कसं वाटतंय तुला? तुझा engagement चा समारंभ संपन्न झालेला आहे आणि
आजपर्यंत आजपर्यंत दुसऱ्यांच्या लग्नात आणि engagement ला जेवून स्वतःच्या ह्याच्यात जेवतो ना.
कसं वाटतंय सगळं?
तिथे ताट घ्यायला उभं होतो, नंतर कळलं की आपल्याला आणून देणार.
<laughs> आणून देणार आहे. Happy realisation. हसून हसून कसं बरं वाटतंय?
मला बरं वाटतंय की
ही ही ती ही ही ती
हा माणूस दाखव ज्याला ही पाय पायरी चढायची, हा माणूस दाखव.
हा, आता हाची पायरी चढणार आहे.
संगीता, तुझं काय म्हणणं आहे याच्याबद्दल?
काय म्हणणं आहे आता? विचार कर आता आणि सगळी बाकीची फालतूगिरी बंद कर.
सोय.
कोणाला?
मग बघा, हा त्यांचा आहे.
हा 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 कळलं ते आम्हाला.
काय काय?
तू गपरा.
काय?
तू पिन लावली आहे.
काय नाही पिन लावली.
तू पिन लावली आहे.
भाऊला बोललो अडीचशे करू काय, बोलतो एकच येईल रे.
संकेताचा टॅटू काढला ताई.
हम तुम्हारे साथ है.
दाखव.
दाखव.
मेहंदी काढली की टॅटू?
काढलाय माझा, दाखव.
कशावर?
कुठे?
शोध.
शोध, टॅटू शोध.
टॅटू आहे.
मला चष्मा.
तुला पण शोधायचं आहे, तुझी निशा काढणार तेव्हा.
भाई वेदना सहन केल्यात तिने.
ए, ते तूच कर.
हे बघ, अशी अशी.
शप्पथ.
अशी होईल.
हे चुकलं ना.
ए बरोबर आहे.
हो, याला माहिती नव्हतं.
प्रेम
दोन दिवस हात लपवला मी. असा हात दाखवायची, असा हात दाखवायची.
शप्पथ, टॅटू वेटू काढतात ते भाई. engagement मस्त झाली या दोघांची.
ह्याच्यामध्ये
ही इकडे बसली तर engagement मस्त झाली.
फोटोमध्ये निशाचा पाठी पाहिजे.
आता आवरावर आहे, जेवण झालेलं आहे ऑलमोस्ट सगळ्यांच्या. हे लोक जेवतात आहे. तर खालती जाऊ, बॅग घेऊ आणि
पण तू असा लाजत.
मी आलो घरी, कारण की आम्ही जसे हॉलवरनं निघालो तेव्हा सगळी आवरावरीमध्ये मला नाही व्लॉग करता आलं. आणि तिकडनं मग आम्ही डिरेक्ट गेलो संकेतच्या घरी. तर तिकडनं आम्ही पटकन निघालो, कारण की माझी बॅग त्याच्याकडे होती. बॅग घेतली आणि पटकन निघालो आणि घरी आलो. संकेतची engagement होती, खूप चांगला झालं. सग कितीतरी मित्रमैत्रिणी भेटले आम्हाला आणि बऱ्याच टाईमपासून भेटलं नव्हतं, तर engagement च्या निमित्ताने भेटलो. आणि जी काय मजा मस्ती चालूच होती याची त्याची टेक घेतणं, तर तुम्ही आता व्लॉगमध्ये पूर्ण बघितलंच असेल जे काही आमचं बोलणं चालू होतं. बट खूप मजा आली आणि फायनली भावाचं engagement झाली आहे, तर अ, त्याला पण मॅनी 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 कॉंग्रॅच्युलेशन्स. आणि आता लग्न कधी असणार आहे ते मी लवकरच सांगेल, पण आता नेक्स्ट व्लॉग असणार आहे तो मला पण नाही माहिती कुठला असेल, बट माईट बी बॉबीच्या engagement ची असेल किंवा नसू पण शकतो, मला नाही माहिती. बट मी ट्राय करेल बॉबीच्या engagement चा पण व्लॉग करायला. आणि हा व्लॉग जर तुम्हाला न- आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलला जर सबस्क्राईब नाही केलं तर सबस्क्राईब करा, कारण की मी कधीही व्लॉग करतो, कधीही टाकतो, मला नाही माहिती. पण तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही नक्की सबस्क्राईब करा आणि परत भेटू अशाच एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत तरी बाय बाय.
मज़ा आया.